भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाड़ा विद्यापीठ, इसको आज पूरे इकतीस साल हो चुके हैं ये विद्यापीठ को नाम देकर। कल यहाँ बहुत बड़ा नाम विस्तार दिन प्रोग्राम मनाया जाता है। पूरे मराठवाड़े से, महाराष्ट्र भर से पूरे दलित समाज के लोग यहाँ आते हैं, बड़े बड़े लीडर आते हैं, मिनिस्टर आते हैं। उसी की तैयारियां जोरों पर चल रही है। जिन्होंने विद्यापीठ को नाम दिया जाए उसके लिए संघर्ष करे पैंथर्स के लोगों ने और भी सब बहुत से लोगों ने जिन्होंने अपनी जानें गंवाई, उनका भी है यहाँ स्मारक है, शहीद स्मारक, और इसकी तैयारियां चल रही है जोरों पर। आप देख सकते हैं सभी पार्टियों के लोगों ने बैनर्स लगाए हुए हैं, अपने अपने स्टेज लग रहे हैं। हर साल यहाँ लाखों की तादाद में मराठवाड़े महाराष्ट्र भर से सभी लोग आते हैं, दलित संगठन, दलित समाज के, और नाम विस्तार दिन बहुत जोर और शोर से मनाया जाता है। उसी के चलते डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के पुतले की भी तैयारियां चल रही है, लाइटिंग डाली जा रही है, साफ सफाई का काम, रंग रोगन का काम चल रहा है, स्टेज लगाए जा रहे हैं। यहाँ कल मिनिस्टर के, उनके दलित समाज के बड़े नेताओं के यहाँ कल सभाएं होती है, लाखों की संख्या में लोग उन्हें सुनने के लिए आते हैं, यहाँ अभिवादन करने के लिए आते हैं। ये विद्यापीठ गेट पर आज पूरे इकतीस साल हो चुके हैं इसे डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर विद्यापीठ को कल मनाया जाएगा यहाँ पर। इसी के आज तैयारियां चल रही है और भी हम आपको अपडेट देंगे कल, आप देखते रहिए।
हा,
यस।
उद्या एकतीस एकतीसवा नामविस्तार दिन या संपूर्ण नागसेनवन आणि मराठवाडा युनिव्हर्सिटीच्या परिसरामध्ये अत्यंत धूमधडाक्यामध्ये होणार आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या या नागसेनवनामुळे आज अनेक जाती धर्माची मंडळी या संस्थेमधून शिकून गेली आणि खऱ्या अर्थानं आज जे मराठवाडा विद्यापीठ आहे ते म्हणजे मराठवाडा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, पूर्वीचं मराठवाडा विद्यापीठ, त्याच्या नामांतरासाठी जो लढा झाला त्याच्यामध्ये लोकांनी आपलं रक्त सांडलेलं आहे. पोचीराम कांबळे असेल किंवा गौतम असतील किंवा अजून भालेराव किंवा अजून अनेक शहीद झाले, अनेक लोकांची घरं उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि त्यामुळं आज लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारचं म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं विद्यापीठ आम्ही एवढं सर्व लढा देऊन मिळवलं आहे. त्यामुळे या इथे लोकांना हा दिवस एक प्रकारे आनंदोत्सव म्हणून साजरा केला जातो आणि लाखो लोक इथे जमत असतात.
आणि त्यांना स- त्या लढा देऊन हे अ, नामविस्तार करून घेतल्यामुळं त्यांना ह्या विद्यापीठामध्ये प्रचंड आस्था आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जे शैक्षणिक संकुल आहे नागसेनवन, ते सुद्धा या विद्यापीठाच्या बाजूला असल्यामुळं लोकांमध्ये एक म्हणजे इथे येण्यासाठी म्हणजे चौदा तारखेला प्रचंड मोठ्या संख्येनं अख्ख्या महाराष्ट्रातून लोक येतात आणि हा दिन अत्यंत उत्साहात साजरा करतात. मी नामविस्तार दिनाच्या सर्व आंबेडकरी जनतेला त्याने दिलेल्या लढ्याला क्रांतिकारी सलाम करतो, क्रांतिकारी जयभीम करतो आणि त्यांना या नामविस्तार दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम.
संविधान वाचन मोहीम चालू केलेली आहे सर. कारण संविधान फक्त म्हणतात बचाव बचाव, पण लोकांच्या डोक्यातच जात नाही ना ते. त्याच्यासाठी आम्ही खेड्यांना पण घेतोय मोहीम आणि उद्या इथं पण इथे.
या, या,
आम्ही आहे का? या इकडे, जमतंय का?
येताना समता सैनिक दलाचं कुणावरही गालबोट लागणार नाही यासाठी आपण दक्ष राहायला पाहिजे. आपण बाबासाहेबांचे सैनिक झालेले आहात. बाबासाहेबांचे सैनिक हे बाबासाहेबांचे विरोधक जे होते लोकमान्य टिळक, बाबासाहेबांच्या सैनिकांची स्तुती केली त्यांनी. त्यांनी काय म्हटलं, हे सैनिक जे आहेत असे बाबासाहेबांसारखे सैनिक व्हायचं, त्यांचं आचरण काय आहे, अशा पद्धतीनं बाबासाहेबांचे सैनिक त्या गालबोट लागता कामा नये, ही जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. आपण बाबासाहेबांचे सैनिक झालात. आता हा स्थितीला या ठिकाणी आम्ही मुंबई हेडक्वार्टरवरून आलेलो आहोत. आपल्या सर्वांना जे काय फॉर्म भरलेले असतील, ज्यांनी आजचा दिवस परिपूर्ण शिबिरामध्ये घेत दिलेला आहे, असे सैनिक झालेले आहात.
अ, माझं नाव डी एम आचार्य, हेडक्वार्टर सचिव, लेफ्टनंट जनरल, मुंबई. या ठिकाणी आम्ही चौदा जानेवारी एकोणीसशे पंच आपलं दोन हजार पंचवीस या ठिकाणी आपण ज्या नामांतर लढ्यामध्ये आमचे शूरवीर जवान धारातीर्थ पडले किंवा ज्यांचं या ठिकाणी अ, आत्मदहन झालं त्यांचं, अशा लोकांना मानवंदना देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलो. त्याच्या पूर्वसंध्येला एक दिवस अगोदर या ठिकाणी त्या शूरवीरांना त्या शूरवीरांना मानवंदना देण्यासाठी समता सैनिक दलाच्या एक दिवसीय शिबिराचे या ठिकाणी आयोजन केलं होतं. बाबासाहेब आंबेडकरांचे नातू भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या माध्यमातून हे समता सैनिक दलाचे वेगवेगळ्या प्रकारे आपण अ, या ठिकाणी कार्यक्रम करतो. समता सैनिक दलाला आम्ही जुडो कराटेचं प्रशिक्षण देतो, लाठीकाठीचं प्रशिक्षण देतो. आम्ही महिलांना सुद्धा या ठिकाणी लाठीकाठी आणि जुडो कराटेचं प्रशिक्षण देतो आणि सक्षम हा समाजामध्ये वावरणारा समता सैनिक दलाचा सैनिक असला पाहिजे अशा प्रकारचा आम्ही या ठिकाणी त्या शिक्षण देत आहोत सर. त्याचबरोबर एक एक मिनिट देऊ आणि त्याचबरोबर कायद्याचं प्रशिक्षण, कारण कायद्यामध्ये पण असं असतं की अट्रॉसिटी ऍक्ट आहे आणि छोटे छोटे जे समाजामध्ये जे नेहमी त्या संदर्भात लागणारे जे असतात त्याप्रमाणे सुद्धा त्याचं सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण देतो. आणि एक सक्षम असा समता सैनिक ज्या ठिकाणी अन्याय रोखण्यासाठी, अन्याय अत्याचार रोखण्यासाठी समता सैनिक दलाचा आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण देत आहोत. जय भीम.
थोड़ा सा यस, क्या कहेंगे, कल नाम विस्तार दिन है, क्या क्या कार्यक्रम रखे हैं?
डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर का जो चौदह सत्रह साल दलित मराठवाड़े के दलित बांधवों ने जो नामांतर के लिए लड़ाई लड़ी, उसमें सबसे पहले नाम आता है माजी राज्य मंत्री गंगाधर गाड़े, उसके बाद में आता है प्रीतम कुमार शेवगांवकर, उसके बाद में आता है हमारे परभनी के विजय वाकोड़े। वो तीनों महापुरुषों को, महापुरुष तो नहीं बोले जाएंगे हमारे में, पर महापुरुष डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर के नाम के वास्ते उन्होंने बहुत गंभीर नेतृत्व के साथ मोर्चे, आंदोलन, बहुत संघर्ष किया है, इसलिए उनको पहले मैं अभिवादन करता हूं. और डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के वास्ते हमारे पैंथर के नांदेड़ के जिला अध्यक्ष गौतम वाघमारे, उन्होंने जल के शहीद हो गए थे, आज इकतीस साल पूरे हुए. अपने युवकों को और अपने दलित बांधवों को बोलना चाहता हूँ और भारतीय दलित पैंथर के माध्यम से भी बोलना चाहता हूँ कि युवक लोगों ने ये इसका नामांतर कर लड़ा ध्यान में रखने के वास्ते कल जो नाम विस्तार दिना निमित्त जो लोग आने वाले हैं वो लोगों को अभिवादन करने के वास्ते डॉक्टर बाबा साहब के पुतले पे लाखों भाविक आते हैं. मैं उनको नामांतर के हार्दिक हार्दिक शुभकामना देता हूँ. और कल डॉक्टर बाबा साहब आंबेडकर के पुतले के पास माननीय गंगाधर गाड़े, शेवगांवकर साहब और विजय वाकोड़े साहब को अभी अभिवादन करने वाले हैं.
और क्या कार्यक्रम वाटप रखा है?
और कल बूंदी भी मिठाई वाटप भारतीय दलित पैंथर के ओर से करने वाले हैं विद्यापीठ गेट के सामने. उस कार्यक्रम को हमारे शहर के आमदार प्रदीप जायसवाल साहब आमदार उपस्थित रहने वाले हैं. उनके साथ में विश्वनाथ राजपूत शहराध्यक्ष शिवसेना के वो, वो खुद उपस्थित रहने वाले हैं.
कल मकर संक्रांति है, उसके ऊपर भी
मकर संक्रांति के सब सभी देशवासियों को हार्दिक हार्दिक शुभकामना देता हूँ.
नायलॉन बांधने के ऊपर क्या
नायलॉन मांझा के वास्ते बच्चों ने, गाड़िया वालों ने भी देख के चलना और मकर संक्रांति को लोग पतंग उड़ाते थे तो नायलॉन का मांझा यूज नहीं यूज कर, करना नहीं किसी ने. उसके ऊपर भी पुलिस अच्छा प्रशासन बैठे हुए लोग, पुलिस वाले कार्रवाई कर रहे हैं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ विद्यापीठाला म्हणून असंख्य भीम सैनिकांनी या ठिकाणी आपले बलिदान दिलेले आहे, आपल्या प्राणाचे बलिदान दिलेले आहे व या ठिकाणी जवळजवळ एकोणतीस भीम सैनिक या या हे नाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मिळावे. या महाराष्ट्रातील असंख्य भीमसैनिक या ठिकाणी साजरा करत असतात व या ठिकाणी त्या शहीदांना व आपल्या रांगोळी करणाऱ्या माय माऊल्या व त्यांचा सत्कार या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आंबेडकरवादी नाम नामविस्तार दिन सत्कार समितीच्या वतीने भव्य दिव्य स्टेज विद्यापीठाच्या बाजूला टाकून त्या सर्वच मायमाऊल्यांचे, त्यांच्या परिवारांचे, शहीद झालेल्यांच्या परिवारांचे या ठिकाणी आम्ही त्यांचा सन्मान कर करणार आहोत व या ठिकाणी महाराष्ट्रभरातून येणाऱ्या दहा ते पंधरा लाख बौद्ध अनुयायांना या ठिकाणी त्यांच्या सुविधा त्या आम्ही या ठिकाणी करत आहोत. विविध पक्ष संघटनांनी या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. बऱ्याच जणांनी पाणी वाटप ठेवलेलं आहे, चहा वाटप आहे, भरपूर असे फळ वाटप आहेत, ब्लड डोनेशन कॅम्प या ठिकाणी विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवून हा नामविस्तार दिन साजरा होणार आहे. या ठिकाणी महानगरपालिकेला आम्ही गेल्या काही दिवसापासून वारंवार पाठपुरावा या ठिकाणी करत की सहा डिसेंबरच्या धर्तीवर ज्या ठिकाणी मुंबई महानगरपालिका त्या ठिकाणी ज्या सोयी सुविधा तेथील आंबेडकरी अनुयायांना पुरवते त्या धर्तीवर या ठिकाणी व्यवस्था झाली पाहिजे. परंतु महानगरपालिकेने, विद्यापीठ प्रशासनाने आमच्या मागणीला काही एकही जुमानले नाही. विविध संघटनांनी मागणी केली या ठिकाणी येणाऱ्या लाखोंच्या संख्येने येणाऱ्या भीमसैनिकांच्या या ठिकाणी राहण्याची सुविधा झाली पाहिजे, मोबाईल टॉयलेट आले पाहिजे, या ठिकाणी डॉक्टरांची सुविधा झाली पाहिजे. परंतु कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी महानगरपालिकेने, विद्यापीठ प्रशासनाने अद्याप काम केलेलं नाही. आता आपण बघू शकता, आम्ही सकाळपासून मागे लागल्यानंतर आता कुठं महानगरपालिकेला जाग आली. फायर ब्रिगेडची गाडी बोलून आम्ही शहीद स्मारक देऊन घेतलेला आहे. या ठिकाणी शिडी आता लावण्यात आलेली आहे, ती वन वे आहे, तिला उतरण्यासाठी शिडी नाहीये. महानगरपालिका म्हणते नाही दुसरी शिडी लावण्यासाठी, म्हणजे उद्या जो लाखोच्या संख्येने या ठिकाणी नतमस्तक होणारा जो भीमसैनिक येणार आहे तो या एका शिडीवर पेलवेल का? उद्या मधून काही दुर्घटना झाली तर याचा जबाबदार महानगरपालिका प्रशासन राहील. या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो, येणाऱ्या या ठिकाणी आंबेडकर हार्दिक शुभेच्छा सांगतो. जय भीम, जय भारत.
आता काय सांगाल, आज नामविस्तार दिन आहे, कितवा नामविस्तार दिन आहे आणि काय सगळी तयारी?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा ना एकतीसवा नामविस्तार दिनानिमित्त मी सर्व भीम सैनिकांना, सर्व भीम अनुयायांना माझ्या पक्ष रिपब्लिकन युवा मोर्चातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो. व कालच आंबेडकर चळवळीचे ज्यांचं दुःखद निधन झालं असे आमचे आरपीआयचे नेते प्रवीण आप्पा नितनवरे यांना माझ्या पक्षातर्फे रिपब्लिकन युवा मोर्चातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मुळात आज नामविस्तार दिन म्हणजे आमच्यासाठी मोठ्या उत्साहाचा सण आहे. आंबेडकर चळवळीतील अनेक गट, अनेक जे संघटना आहेत, या संघटनाचे नेते या ठिकाणी आमचे जे शहीद गौतम वाघमारे असतील, पोचीराम कांबळे असतील, ज्या नामांतरामध्ये सतरा वर्ष वनवास भोगावा लागला, नाम नामांतराची रक्तरंजित क्रांती घडली, या शहीदांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आता बाबासाहेबांच्या नावाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणाहून महाराष्ट्रातून विविध राज्यातनं परराज्यातनं लोक येण्याचं काम करतात. आणि या ठिकाणी हा सण आमच्यासाठी अति उत्साहाचा असून या ठिकाणी भव्य दिव्य अशा जाहीर सभा होतात असतात. नामविस्तार दिनाच्या शुभेच्छा देत असताना माझं सकाळपासून जी श्रीकांत साहेब मनपा आयुक्त यांच्याशी तीन वेळा फोनवर बोलणं झालं आहे. दरवर्षी आम्ही त्यांना वारंवार सूचना देत असतो की मनपातर्फे शासनातर्फे ज्या काही आपल्याकडनं सुविधा उपलब्ध करण्यात येतात या अतिशय व्यवस्थितरित्या पूर्ण करण्यात यावा, परंतु पुन्हा ते जाणीवपूर्वक करता की मुद्दामून करता का त्यांच्या मनात काही तेढ आहे का असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. कारण की संबंधित तुम्ही बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी जी शिडी लावलेली आहे ती शिडी पूर्णपणे तुटलेली आहे. त्या